आतापर्यंत जो काही अंदाज आलेला आहे त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात एकूण चार लाख हेक्टर जी काही जमीन आहे ही म्हणजे त्याच्यावरची पिकं जी आहेत ती पिकं पावसामुळे बधित झालेली आहेत आणि याच्यामध्ये विशेषतः यवतमाळ नांदेड वर्धा बीड वाशिम वगैरे हा जो सगळा भाग आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त सर्कलमध्ये म्हणजे वाईड स्प्रेड अशा प्रकारचं नुकसान जास्तीत जास्त सर्कलमध्ये हे या ठिकाणी आहे आता जे काही या ठिकाणी नुकसान झालेलं आहे जनावरांचं आणि घरांचं किंवा लोकमृत्युमुखी काही प्रमाणात जिथे पडलेले आहेत या संदर्भात सगळे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत आणि त्यांना निधी देखील उपलब्ध करून दिलेल्या उने पद्धतीने त्यांना निधी विड्रॉ करता येतो त्यामुळे कुठल्याही अशा प्रकारची घटना झाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत त्यांना करता येईल प्राण्यांच्या संदर्भात असेल किंवा व्यक्तींच्या संदर्भात असेल किंवा घरांची पडझड असेल ते देखील सांगितलेलं आहे काही ठिकाणी लोकांना तात्पुरत्या निवाऱ्यात जे हलवावं लागतं त्या ठिकाणी चांगली त्यांची जेवणाची सोय झाली पाहिजे सो पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे अशा प्रकारचे आदेश देखील आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि पिकाचं जे काही नुकसान झालं आहे त्यासंदर्भात एक इंटेन्सिव्ह अशा प्रकारचं पाहणी करून त्याचेही पंचनामे करण्याचे आदेश हे आपण दिलेले आहेत नांदेडच्या संदर्भात मी सांगितलं की त्या ठिकाणी जवळपास मुकरमाबाद या भागामध्ये मुखेडमध्ये दोनशे सहा एम एम असा पाऊस पडलेला आहे म्हणजे ढकफुटी सदृश अशा प्रकारचा पाऊस पडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निर्माण झालं आणि लोक खूप मोठ्या प्रमाणात अडकले होते पण एफने आणि आता मिलिटरी पण तिथे पोहोचली आहे सगळ्यात जास्त रावणगावमधन दोनशे सहा आपण लोकांना काढलेलं आहे चार गावांमध्ये विशेषतः लोक फसल्यात त्यात सर्वात जास्त जिथे फसले होते ते जवळपास बाहेर निघालेले आहेत बाकी ठिकाणचे लोकांना बाहेर काढणं चाललेलं आहे आता आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्स साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या